नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आज तुम्हाला आपल्या माडग्याळ पिल्ली घे खरेदी करायची होती आटपाडी बाजारामध्ये. तर इथं आपण व्यापाऱ्यांचा डायरेक्ट तुम्हाला मोबाईल नंबर देणार आहे, त्यावर संपर्क करा. भैया काय सांगता यांचं?
8.5-9 हजार.
8.5-9 हजार येईल.
हा.
किती आहे ती बकरी?
बकरी आहे ती 40-50.
हा, किती आली तरी द्यायची फायनल?
फायनल द्यायचे 8 हजारानं.
हां, फायनल 8 आहे व्हय?
हा.
आपलं गाव कुठलं आहे काय?
गाव आहे तरंगफळ.
तरंगफळचं आहे व्हय?
हा.
तर चालतंय मित्रांनो, बघू शकताय बकरी कशी आहेत काय, एकदम क्वालिटीचे ते. तर आपला प्युअर माडग्याळ.
प्युअर इजापुरी मांडगाव आहे. हा, प्युअर मांडगाव.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
होय, आहे की.
सांगा की जरा.
97 67 18 12 41.
हां हां. तर चालतंय मित्रांनो, बघू शकता हे आपला आटपाडी बाजार आज फुल झाला आहे, आज शनिवारचा.
बाजार फुल भरलाय आज.
आज बाजार फुल आहे ना.
हा
आज बकऱ्यांच्या पण पाक किमती कमी झाल्या ते वाटतं.
हा.
तर मित्रांनो बघू शकता इथं सुद्धा बकरे चांगल्या क्वालिटीचे बकरे आले ते. वा, ही त्याचं मालक आहे, तर माळशिरसची बकरी ते. तर बघा इकडे सुद्धा चांगला माल चालू आहे, तर व्यवहार चालू आहे. बघा इथं व्यवहार चालू आहे या बकऱ्यांचा. काय सांगताय रे भाई यांचं? काय भैया काय सांगता यांचं? 9.5 सांगताय. तर बघू शकता ही मालक आहे, तर ही व्यापारी आहे, तर ह्यांचं चालू आहे खरेदी विक्री चालू आहे इकडं. बघा इकडे सुद्धा माल बऱ्यापैकी आला आहे. बघा हे बघू शकताय माल कसा आहे बघा. फुल आज आटपाडी बाजार फुल झालेला आहे. बारकी 2-2 महिन्याची 3-3 महिन्याची पिल्ले बऱ्यापैकी आलेले आहेत. हां, आता इथं खरेदी नुकतीच खरेदी झालेली आहे. इथं 2 लावरी घेतले ते 18,000ला. होय, चालू आहे बघा व्यवहार. बघा तर तुम्ही बघू शकता इथं नुकतीच खरेदी झाली ह्याच्यातून 18,000ला. 18-18 हजारांनी घेतले ते. किती घेतलेत लावरी? 2 लावरीने एक बकरा यांनी घेतलेला बघा 18-18 हजारानं. आता इथली जाऊन आपण बघूया इथं कसे कसे आहेत काय. बघा हे आटपाडी बाजारामध्ये चालूच राहते असं खरेदी विक्री. बघा इथं सुद्धा पिल्ली चांगली आहे ते, चांगल्या क्वालिटीची पिल्ली आहे ते. आटपाडी बाजारामध्ये मोठ्या प्रकारे उलाढाल होते. बघा इथं या मालकाला विचारूया. दादा काय सांगता यांचं? तर यांचं मालक सांगते ते 8-8.5 हजार रुपये द्यायचेत म्हणते ते. एक 3-3.5 महिन्याची पिल्ली आहे ते. तर आता इथं सुद्धा बघू शकता, इथं सुद्धा आहे बारका कळप आला. इथं सुद्धा व्यवहार चालू आहे बघा यांचा व्यवहार चालू आहे. इथं सुद्धा माडग्याळ आलेला आहे. होय, माडग्याळ आले. इकडे बघू शकता एकदम चांगला असा माल आला आहे आटपाडी बाजारामध्ये. नक्कीच एकदा या आटपाडी बाजारामध्ये नक्कीच खरेदी करा तुम्ही इथून. बाबा काय सांगता यांचं? 9.5 सांगताय. किती आहे ती पिल्ली? काय किती आहे ते?
10 ते. तर मित्रांनो बघू शकता. आपलं गाव कुठलं काय? माळशिरसचं आहे ते बघा. आपला मोबाईल नंबर पाठ आहे का? थांबा 2 मिनिट सांगा एकदा.
झाला की आपली ते.
थांबा, बोला, सांगा मोबाईल नंबर.
97 66 24 18 24.
हां हां हां. किती आलं तरी त्याच्यात पिल्ली?
ही 9,000 आलं तरी द्यायची.
9 द्यायचे ते. कुठलं गाव काय आपलं?
माळशिरस,
माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
तर बघू शकता कोणकोणत्या बाजारात असतं अनेक
सगळ्याच बाजारात असतो.
सर आठवडे 7 7 बाजारात असते.
हा, साती बाजारात असतो.
चालतंय, धन्यवाद. रोगा इथं सुद्धा चांगला माल आलाय, बघू शकता मालाची क्वालिटी एकच नंबर आहे. बघा इकडे सुद्धा माल आहे, बऱ्यापैकी माल आलेला आहे आटपाडी बाजारामध्ये आज. भरपूर असा फुल झालेला आहे बाजार हे. बघा इकडे मोठा माल आलाय. दादा गाव कुठलं? गाव कुठलं? हां, तर बघू शकता मित्रांनो. नमस्कार दादा, काय सांगता यांचं?
राम राम. काय हा?
किती सांगताय किंमत?
किंमत 17,500.
17,000. किती महिने आहेत पिल्ले? वय काय वय?
वय आहे 4.5 महिनं.
हां, किती आलं तर द्यायचे काय? किती आलं तर द्यायचे ते?
15 आणली ती 15.
हां हां, बघू शकता मित्रांनो चांगल्या क्वालिटीची बकरी आहे ते. किती आहे ती बकरी?
15 आहे ती ही.
15 आहे ते.
हां.
आपलं गाव कुठलं काय?
खुडूस, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
आहे 97 30 40 90 97.
तर मित्रांनो बघू शकताय माल एकदम गॅरंटीचा आहे, चांगला माल आहे. तर मित्रांनो चांगल्या प्रकारे इथं खरेदी विक्री चालू आहे. तर आणि तुम्हाला मालाविषयी माहिती देणार आहे मी. तर बघू शकताय आज आटपाडी बाजार फुल झालेला आहे, एकदम असा फुल झाला आहे. आता खरेदी विक्री चालू आहे इथं. बघू शकता इकडं व्यवहार चालू आहे, असं असं व्यवहारही चालू आहे बघा आटपाडी बाजारामध्ये. असं संपूर्ण म्हणजे असा फुल झालेला आहे आटपाडी बाजार. बघा हे आतून हे फुल झालाय बाजार. हे कसे आहेत बघा, बघा बकरी बालिंग तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे ते. जर कोणाला घ्यायचे असतील तर नक्कीच एकदा तरी बघू शकता आज आटपाडी बाजार फुल झालं आहे. त्यात आणि इथं आपल्याला फॅन लोक भरपूर भेटायला लागले, पण आपल्याला कसं व्हिडिओच्यामुळे बोलायला टाईम भेटत नाही त्यांच्याशी. तर जर काय बाबा तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला माफ करत जावा. तर हे तुमच्यासाठी चालू आहे, तुमच्या मनोरंजनासाठी आटपाडी बाजार दाखवण्यासाठी चालू आहे. बघा हे माल बघू शकताय कशा क्वालिटीचा आहे काय ते. एकदम हे पाळीव माल, व्यापारी माल, सगळा माल भेटतोय आटपाडी बाजारामध्ये. बघा हे फुल झालेलं आहे एकदम बाजार आता, म्हणजे आता जरा खाली झाला आहे, मग अशी फुल होता आटपाडी बाजार. बघा हे माल बघू शकताय कशी क्वालिटी वगैरे. बघा हे शेळ्या करडं संपूर्ण. आता आपण आहे बकऱ्यांच्या बाजारामध्ये, म्हणजे आपला.